viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मटकीची आमटी करणार आहे. त्यासाठी कढई ठेवली, त्यात जरासं थेंबभर तेल टाकून पहिले मटकी भाजून घेऊया. तर पाच ते दहा मिनटं झाल्यात, मटकी भाजून झाली. त्याच कढईमध्ये परत तेल टाकून घेऊया आणि दोन बारीक चिरलेले कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. सुके सर्व मसाले टाकूया. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, आणि चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. छानपैकी टोमॅटो गिर झाला आहे. त्यातच बटाटा आहे तो सुद्धा कुस्करून टाकूया. त्याला बारीक चिरायचं नाही, असंच हाताने कुस्करून टाकायचं, म्हणजे जरा घ रस्सा घट्ट होतो. त्यातच मटकी आहे ती घेतलेली ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच दीड ग्लास जेवढं गरम पाणी करून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकू. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. आता त्याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं मटकी शिजू देऊया. आपण बघून घेऊया मटकी शिजली का. तर छानपैकी मटकी गिर झाली. तर रेडी झाली आपली मटकीची आमटी. त्याला भातासंग, चपाती संग, कशा संग खाल्लं तरी छान लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.